सटाणा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळण्यासाठी भाजपात स्पर्धा. बागलाणमध्ये भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये चढाओढ. नगराध्यक्षपद ओबीसी महिला राखीव झाल्याने माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या पत्नी योगिता मोरे यांच्यासह रुपाली कोठावदे यांच्यात स्पर्धा. दोन्हीही उमेदवार भाजपकडून इच्छुक असून तिकिटासाठी मंत्र्यांकडे लॉबिंग. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेत दोन्हीही उमेदवारांनी केला आहे दावा. तर उमेदवारांनी अद्याप निवडणूक अर्ज दाखल केला नसला तरी प्रचार जोरात सुरू केलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी सर्वच लक्ष ठेवून असल्याने तिकीट कुणाला जाते याकडे सर्वांचे लक्ष आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, सटाणा.
मी रुपाली परेश कोठावदे आणि मी थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करते आहे आणि भारतीय जनता पक्षाकडून आम्हाला नक्की संधी मिळेल, कारण 25 ते 30 वर्षापासून आमचं पूर्ण कुटुंब भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ आहे आणि त्याच्यामुळे पार्टी नक्कीच आमचा विचार करेल आणि एक विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही उमेदवारी करतोय. तर की जी काही रखडलेली कामं आहेत, भुयारी मार्ग असेल, वाढीव घरपट्टी असेल, त्याचप्रमाणे अनेक अशी रखडलेली कामं आहेत की जे सटाणा शहराचा जिव्हाळ्याचा विषय आहे, यशवंतराव महाराज यांच्या स्मारकाचा तो विषय देखील आज रखडलेला आहे. तर ते विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही उमेदवारी करतोय आणि समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतो, त्याच्यामुळे आम्हाला समाजसेवा करायची. राजकारणापेक्षा आम्ही राजकारणातून समाजसेवेत आलेलो आहेत असं नाही, तर आम्ही समाजसेवेतून राजकारणात आलेलो आहे. त्याच्यामुळे आमच्या हातून नक्कीच समाजसेवा घडावी अशी आमची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही ही उमेदवारी करतोय.
एकाच पक्षाच्या दोन नगरसेवकांसाठी उत्सुक उमेदवार आहेत. तुम्ही कसे त्याच्यावरती हे कराल? काय चर्चा झाली काही पक्षाची?
तर आम्ही जुने आहेत, 25 ते 30 वर्षापासून नक्कीच पक्षाशी एकनिष्ठ आहे, त्याच्यामुळे पक्ष नक्कीच संधी देईल ही आतापर्यंत या क्षणापर्यंत अपेक्षा आहेच. आणि नक्की पक्षाने विचार केलाच पाहिजे की जे समोरची व्यक्ती जी 1.5 ते 2 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षात प्रवेश करते आणि त्यांचा विचार किती करावा आणि आमचा किती करावा, हे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील तो विचार आम्ही त्यांचा जी काही सूचना असेल ती आम्ही नक्कीच मान्य करू, पण त्यांनी नक्कीच संधी दिली पाहिजे ही आम्हाला आणि आमची जी काही पूर्ण भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत त्यांना सर्वांनाच अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा ते पूर्ण करतीलच असं आतापर्यंत वाटतंय.